श्री स्वामी समर्थ. आजकाल आपल्या आजूबाजूला डिप्रेशनचे प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. डिप्रेशन म्हणजे काय? नकारात्मकता. ही माणसं आतून खूप कष्टी असतात. त्यांच्या मनात काय ना काहीतरी चाललेले असते, परंतु ते समोरच्याला बोलून दाखवत नाही. ते सतत आतल्या आत विचार करत असतात. अशा वेळी त्यांनी ते विचार बंद केले पाहिजेत आणि ह्या डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी स्वतः त्यांनी पाऊल टाकलं पाहिजे. सर्वप्रथम त्यांनी अहंकार सोडला पाहिजे. अहंकारामुळे दुःख, द्वेष, सूडबुद्धी वाढीस लागते. म्हणून सर्वप्रथम अहंकार सोडून दिला पाहिजे. मीपणा सोडून दिला पाहिजे. नेहमी चांगले विचार केले पाहिजे, चांगली कर्म केली पाहिजेत. कारण बाह्य सौंदर्य काही काळापुरतेच असते, पण चांगुलपणा हा कायम आपल्याबरोबर असतो. म्हणून नेहमी चांगले विचार करायचे. आणि समाधान, कोणत्याही गोष्टीत त्यांनी समाधानी राहिले पाहिजे, तरच आपले मन प्रसन्न राहते. कोणत्याही गोष्टीचा आपण आनंद घेता आला पाहिजे. बारीक सारीक गोष्टीत आनंद व्यक्त करता आला पाहिजे. नंबर 4, कोणत्याही गोष्टीत दुसऱ्याला मदत केली पाहिजे. आपण केलेली मदत ही निस्वार्थ बुद्धीने केलेली पाहिजे. आपण केलेल्या मदतीचा कुठेही गाजावाजा करता नाही. आपण केलेली मदत ही गुप्त ठेवली पाहिजे. आपण केलेल्या मदतीमुळे आपल्याला आतून एक प्रकारचे मानसिक समाधान मिळते आणि हे समाधान तुम्हाला कोणत्याही गोष्टीत मिळणार नाही. म्हणूनच नेहमी सकारात्मक राहा. मनातील वाईट विचार काढून टाका. तुम्हाला हे आजचे विचार कसे वाटले ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की तो शेअर करा. आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.